स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन अर्थातच मतदार यादी पडताळणी. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या आधी ही मोहीम राबवली जाते. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आधीच वोट चोरीच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगाला चांगलंच धारेवर धरलंय. राहुल गांधी यांच्या आरोपांमुळे निवडणूक आयोगाची इमेज मोठ्या प्रमाणात डॅमेज झाली आहे. त्यातच आता एस I आरच्या मुद्द्यावरूनही आयोगाला दणका बसलाय. बिहारमधल्या एस I R प्रक्रियेवर विरोधी पक्षांनी आक्षेप घेतला असल्यानं हे प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टात आहे. शुक्रवारी बावीस ऑगस्टला न्यायालयात यावर महत्त्वाची सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय दिला त्यांना निवडणूक आयोगाला मोठा झटका बसलाय. कोर्टानं या मुद्द्यावरून राजकीय पक्षांनाही फटकारलं. तसंच आयोगानं ज्या पासष्ट लाख मतदारांना यादीतून वगळलं होतं त्यावरही कोर्टानं महत्त्वाचा निकाल दिलाय. एस I आरच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयानं नेमका काय निर्णय दिला, यामुळे निवडणूक आयोगाला दणका कसा बसला, याचा फायदा विरोधी पक्षांना कसा होऊ शकतो, सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. बिहारमधल्या एस I आरला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. या याचिका आरजेडीचे खासदार मनोज झा, सामाजिक कार्यकर्ते योगेंद्र यादव, तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रा आणि बिहारचे माजी आमदार मुजाहिद आलम यांनी दाखल केल्यात. निवडणूक आयोगानं चोवीस जूनला मतदार पडताळणीचा जो आदेश दिलाय तो आदेश रद्द करावा अशी मागणी याचिकाकर्त्यांची आहे. आता या याचिकेवर बावीस ऑगस्टला झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं काय निर्णय दिला ते पाहूया. बिहारमध्ये निवडणूक आयोगानं जी एस I R मोहीम सुरू केली आहे त्यावर विरोधकांनी आक्षेप घेण्याचं मुख्य कारण म्हणजे या पडताळणीसाठी आयोगानं आधार कार्डला मान्यता दिली नव्हती. आयोगानं मतदारांच्या पडताळणीसाठी अकरा कागदपत्र जारी केले होते, पण त्यात आधार कार्डचा समावेश नव्हता. यावर विरोधकांनी आक्षेप घेतला. आयोगानं या कागदपत्रांमध्ये आधार कार्डचाही समावेश करावा अशी विरोधकांची मागणी होती, पण आयोगानं याला विरोध केला, ज्यामुळं अखेर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. आता न्यायालयानं यावर आपला निकाल दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं बावीस ऑगस्टला दिलेल्या निकालात स्पष्टपणे म्हटलं की निवडणूक आयोगाला मतदारांच्या पडताळणीसाठी Aadhaar Card स्वीकारावं लागेल. मतदार यादीतल्या दुरुस्तीसाठी जी अकरा कागदपत्र आहेत त्यात आधार कार्डचाही समावेश करावा असा निर्णय आयोगानं दिलाय. या प्रकरणी याचिकाकर्त्यांचे वकील प्रशांत भूषण यांनी निवडणूक आयोगावर आरोप केला होता की आयोग Aadhaar Card व्यतिरिक्त इतर कागदपत्रांचा आग्रह धरत आहे. यावर न्यायालयानं स्पष्ट केलं की आयोगाला Aadhaar Card हा वैध पुरावा म्हणून स्वीकारावाच लागेल, इतर कोणत्याही अतिरिक्त कागदपत्रांची आवश्यकता नाही. सर्वोच्च न्यायालयाने असंही म्हटलंय की आधार कार्ड सोबतच फॉर्म सहा मध्ये दिलेल्या अकरा कागदपत्रांपैकी कोणतंही सादर केलं जाऊ शकतं. या कागदपत्रांमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, पासबुक, पाणी बिल यांसारख्या कागदपत्रांचा समावेश आहे. आधार कार्डच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला दिलेला हा दुसरा दणका आहे. यापूर्वी निवडणूक आयोगानं या महिन्याच्या सुरुवातीला जेव्हा पहिली ड्राफ्ट लिस्ट जारी केली होती त्यावेळी त्यातून पासष्ट लाख मतदारांना वगळण्यात आलं होतं. यावरून मोठा गदारोळ झाला होता. या प्रकरणी चौदा ऑगस्टला निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं की ज्यांची नावं वगळण्यात आली आहेत ते मतदार ओळखपत्र म्हणून आधार कार्डचा वापर करू शकतात.
निवडणूक आयोगानं सुरुवातीपासूनच Aadhaar Card स्वीकारणार नाही अशीच भूमिका घेतली आहे. मात्र दोन्ही वेळा न्यायालयानं आयोगाच्या विरोधात निर्णय दिल्यानं आयोगाला मोठा दणका बसलाय. बावीस ऑगस्ट सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं आणखी एक महत्त्वाचा निकाल दिला, तो म्हणजे बिहारमधल्या मतदार यादीतून ज्या लोकांची नावं वगळण्यात आली आहेत त्या लोकांना त्यांची नावं यादीत पुन्हा सामील करण्यासाठी ऑनलाईन अर्जही भरता येणार आहे. यापूर्वी फक्त ऑफलाईन अर्ज भरण्याचाच पर्याय होता. न्यायालयाच्या निर्णयानंतर असे मतदार आता ऑनलाईन किंवा ऑफलाईन त्यांचे अर्ज दाखल करू शकणार आहेत. सर्वोच्च न्यायालयानं आपल्या आदेशात देशातल्या राजकीय पक्षांनाही फटकारलंय. मतदारांना मदत करण्यासाठी तुम्ही काय करत आहात असं न्यायालयानं विचारलं. सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले, राजकीय पक्षांची निष्क्रियता आश्चर्यकारक आहे. राज्यातल्या बारा राजकीय पक्षांपैकी फक्त तीन पक्ष न्यायालयात आले. सुनावणी दरम्यान निवडणूक आयोगानं न्यायालयाला सांगितलं की आतापर्यंत पंच्याऐंशी हजार नवे मतदार जोडले गेलेत, पण राजकीय पक्षांच्या बूथ लेव्हल एजंटनी फक्त दोन आक्षेप दाखल केलेत. न्यायालयानं यावर आश्चर्य व्यक्त केलं. न्यायालयानं म्हटलंय की जर राजकीय पक्ष अधिक जबाबदार असते आणि त्यांनी त्यांच्या जबाबदाऱ्या योग्यपणे पार पाडल्या असत्या तर आज परिस्थिती बरीच चांगली असती. न्यायालयानं स्पष्टपणे म्हटलं की राजकीय पक्षांनी मतदारांना मदत करण्यासाठी पुढे यायला हवं. एस I आरच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयानं याआधी झटका दिलाय. गेल्या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं की जर एस I R मध्ये काही बेकायदेशीर आढळलं तर न्यायालय त्याला रद्द करू शकतं. सध्या या प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात सुरू राहणार आहे. याची पुढील सुनावणी आठ सप्टेंबर रोजी होईल. एस I आरची अंतिम यादी तीस सप्टेंबरला येणार आहे. तसं पाहिलं तर राहुल गांधी यांनी सात ऑगस्टला घेतलेल्या पत्रकार परिषदेपासूनच निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होणं सुरू झालेत. राहुल गांधी यांनी आपल्या पत्रकार परिषदेत आयोगावर पुरावे दाखवून वोट चोरीचा आरोप केला, ज्यामुळं आयोग अडचणीत सापडले. त्यातच बिहारमधल्या एस I आरच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयात आयोगाला झटके बसतायत. आयोगानं ओळखपत्र म्हणून Aadhaar Card स्वीकारण्यास नकार दिला होता. यावर विरोधकांचा मुख्य आक्षेप होता. मात्र आता न्यायालयानं आपल्या निकालात Aadhaar Card स्वीकारण्यास मान्यता दिल्यानं याच्याकडे विरोधी पक्षांचा विजय म्हणून पाहिलं जात आहे. विरोधी पक्षांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत केलंय. ज्येष्ठ काँग्रेस नेते जयराम रमेश यांनीही याबाबत सोशल मीडियावर पोस्ट करत न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत केलं. आज निवडणूक आयोगाच्या हल्ल्यातून लोकशाही वाचली आहे. सर्वोच्च न्यायालयानं लोकशाहीचे रक्षण केलंय. आतापर्यंत निवडणूक आयोगानं मतदारांच्या हक्कांविरुद्ध काम केलं होतं असं जयराम रमेश म्हणाले. सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल भविष्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. निवडणूक आयोगानं आधीच बिहारप्रमाणे अन्य राज्यांमध्येही एस I R मोहीम राबवणार असल्याचं म्हटलंय. तिथंही आयोगानं आधार कार्डला मान्यता दिली नाही तर बिहारप्रमाणेच गोंधळ उडू शकतो असंही म्हटलं जात होतं. पण आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं चित्र स्पष्ट झालंय. तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.